सत्कार मूर्ती, स्टेजवरील मान्यवर आणि मित्र, आजच्या सत्कार मूर्तीविषयी बऱ्याच गोष्टी बोलल्या गेलेल्या आहेत ह्या सन्मान पत्रकात. मी जास्त काही बोलायची गरज आहे असं मला वाटत नाही, पण माझी निवड ह्या कामासाठी कशाकरता झाली हे मला कळत नाही. कदाचित आम्ही अंतोन अँथनी तुस्कानो हे माझ्यापेक्षा पाच सहा वर्ष पुढे शाळेमध्ये, ज्याचा सत्कार होतो आहे ते माझ्यापेक्षा पाच सहा वर्ष मागे. अंतोनी हा हुशार, बाप्तीस हा एकदम ढ ढ ज्याला बोलतात, आणि मी मधला डफर. आम्ही तिघे एकाच शाळेमधून येतो, पण हा जो ढ आहे हा त्या ढगासारखा आहे. ढग हे खारट पाणी घेतो, पृथ्वीला कसं देतो पाणी? शुद्ध आणि गोड पाणी देतो. हा बाप्तीस जो आहे तो तीस गोष्टी घेईल, शुद्ध करील, आकार ढगासारखा वर जाईल आणि पृथ्वीला गोड पाणी देईल. असा हा माणूस त्याचा सत्कार होत आहे, ही आनंदाची गोष्ट. हा एका नदीसारखा आहे. नदी वरून खाली येते आणि समुद्राला मिळते, परत तेच पाणी घेऊन वर जाते, ढगाच्या रूपाने माणसाला पाणी देतं. ह्याचं कार्य तसंच आहे, कारण तो कलेक्टर होता. कलेक्टरचं काम काय? कलेक्ट करणं. परंतु कलेक्ट फक्त कलेक्ट करतो एका हाताने, पण दुसऱ्या हाताने देत नाही. हा कलेक्टर वेगळा आहे, हा त्या ढगासारखा आहे. खारट जे आहे तो घेतो, गोड करून देतो आणि माणसाला सतत हसवतो. त्याचं नाव बाप्तीस. त्याचं नाव आलं आपला बॅप्टिस्ट. हा जो संत होऊन गेला तो जॉर्डन नदीच्या काठी राहत असे, लोकांना बाप्तिस्मा देत असे आणि लोकांना गोड करून सोडत असे, म्हणून ह्याचं नाव बाप्तीस देण्यात आलं. आणि हा झाला कलेक्टर. आणि हा कलेक्टर झाल्यापासून लोकांकडून काय घेता येईल ह्याची चिंता त्याला लागायची. लोकांकडून तो एका हाताने घ्यायचा, दुसऱ्या हाताने द्यायचा. आजपर्यंत तसंच करत आलेला आहे. आणि लोकांकडून वेगवेगळी माहिती गोळा करून ती समाजाला शब्दरूपाने कशी देता येईल ह्याचा अहोरात्र हा विचार करत असतो. शाळेमध्ये तो ढग होता, पण ढगासारखा झाला आणि ढगासारखा आपल्याला सहज पाणी देत आहे, म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्याचं हार्दिक अभिनंदन करतो. आज आम्ही चर्चमध्ये एका संताचा, थोर संतांचा, अल्बर्ट the great ह्याचा सन्मान करतो.
हा अल्बर्ट एका नदीकाठी जन्माला आलेला होता. नदीवरून येणारं, आकाशातून येणारं पाणी डोंगरावर जसं येतं ते विरघळून जसं जातं, पण नदी कधी मागे बघत नाही. उंचावरून ती खाली येते, नम्र होते. हा माणूस देखील नम्र झाला ढगासारखा. म्हणून हा चर्चमध्ये अल्बर्ट the great आहे, तसा हा वसईचा Albert the Great, Baptist the Great असं त्याला म्हणायला हरकत नाही. त्या बाप्टिस्ट the ग्रेटने मागे कधी वळून पाहिलं नाही. ज्याप्रमाणे नदी मागे वळून पाहत नाही त्याप्रमाणे तो मागे वळून पाहिला नाही. आयुष्यात पुष्कळ संकट आली. आता आपण बघितलं की त्याचं अर्ध कुटुंब बाहेर आहे, मिसेस स्वर्गलोकी गेलेली आहे. त्याच्या तिन्ही मुलींचा जो सन्मान इथे झाला ते पाहून मला खरोखर आनंद वाटला की हे कुटुंब अत्यंत महत्त्वाचं कुटुंब आहे आणि नंदाखालच्या भूमीने हा जो पुत्र आपल्याला दिला त्याचं आपण हार्दिक अभिनंदन करूया. आणि त्याचा जो पाऊस पडतो ढगातून, होता ढग शाळेमध्ये, पण आता झाला ढग आणि ह्या ढगाचं पाणी आपणा सगळ्यांना प्यायला मिळतं. आणि अल्बर्ट the great हा नदीकाठी जन्माला आलेला होता. डॅन्यूब नदीची आहे, त्या डॅन्यूब नदीच्या काठी तो जन्माला आला. त्या नदीवरून आजवर सगळे युरोपचे लोक प्रवास करत आहेत डॅन्यूब नदीवरून. आणि तो एक बिशप देखील झाला, पण त्याने जे दिलं ते आजपर्यंत आम्ही वाचत आहोत, त्यावर आम्ही चिंतन करत आहोत आणि त्यावर आम्ही लेखन करत आहोत. त्याने अरिस्टॉटल घेतला ग्रीसमधला, चर्चमधले संत घेतले आणि त्या दोघांची जुळणी करून त्याने जगाला जे तत्वज्ञान दिलं ते तत्वज्ञान आज आपण वाचत असतो. हा देखील माणूस बाप्तिस्ट हा सगळं पाणी गोळा करतो, लोकांच्या पुढे मांडतो आणि त्याचा जो गुणगौरव होत आहे हा यथोचित आहे. सर्वांच्या वतीनं टाळ्यांच्या गजरात आपण बाप्तिस्ट पेढीकर, चुकीने त्याचं नाव पेढेकर बोललं गेलं, हा पेढेकर नाही, हा पेढेकर आहे. मूळचा रॉड्रिक्स, आता झाला पेढेकर, पण तो आहे पेढेकर. हा पेढा कसा दूध आणि साखर यांना मिक्स करतो, त्याप्रमाणे हा पेढेकर तुम्हाला आणि आम्हाला मिक्स करतो आणि तुम्हाला सगळ्यांना देतो. ह्या पेढेकरचं जीवन पाहून आपल्या सगळ्यांचं तोंड अखंड गोड राहो अशी शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द पुरे करतो.